रामाचं मंदिर हे 250-275 वर्ष जुनं आहे आणि निंबाळकर घराणं जे आहे, रामराजे नाईक निंबाळकर, संजीव बाबा आणि रघुनाथराजे, त्यांचे जे पूर्वज आहेत सगुणा माता, त्या साध्वी होत्या.
हं. अच्छा.
त्या साध्वी होत्या, त्यांना काही साक्षात्कार झाल्यामुळे त्यांनी काशी किंवा तिकडनं त्यांनी मूर्ती आणल्या आणि जसा तिकडं उत्सव आहे तसा इथं रामाचा उत्सव त्यांनी सुरू केला रामाचा.
हं. हं.
त्यापासून इथं रामाचं ग्रामदैवत म्हणून राम आहे, म्हणजे फलटण शहराचं ग्रामदैवत. आणि सईबाई ज्या होत्या त्या पण राजघराण्यातल्याच होत्या.
हं.
सईबाई शिवाजी महाराजांच्या पट्टराणी ज्या होत्या, सईबाई नाईक निंबाळकर, संभाजी महाराजांच्या आईसाहेब, त्या पण फलटणच्याच होत्या. त्यांचा हा वाडा आहे, तर मुधोजी मोहन म्हणून वाडा पण आहे त्यांचा निंबाळकरांचा.
हं.
असं हे ऐतिहासिक शहर आणि शिवाय
मंदिर.
काय म्हणतात, संस्कृतीची जपलं त्यांनी सगळं, म्हणजे राजे लोकांनी सगळं हे जतन केलेलं आहे त्यांनी सगळं हे परंपरा, उत्सव, रामाची रामनवमी जोरात होती, त्याच्यानंतर रथ उत्सव असतो रामाचा, असा एक मोठा इतिहास आहे.
हं.
आणि रामयात्रा डिसेंबर महिन्यात असती, देवदिवाळी, हा त्यावेळी रामाचा रथ निघतो, रामाचा फलटण शहरात रामरथ असतो तो, असा उत्सव आहे रामाचा.
रामयात्रा पण आपल्याकडे भरपूर जोरात असते. हं. अच्छा.
आणि काळ्या पाषाणाच्या मूर्ती आहेत या, आणि या तिकडनं काशीवरनं आणल्या गेल्या आहेत, उत्तराखंड काशी.
हं.